भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांनी सुरू केलेल्या स्वच्छ भारत योजना नेवासा शहरात फक्त कागदावरच आहे की काय असा प्रश्न नेवासकर यांना पडला होता. मात्र हाच प्रश्न नगरसेवकांनाही पडलाय. याचं कारण असं की नेवासा शहरामध्ये लाखो रुपयांचा स्वच्छतेचा ठेका देऊनही ठेकेदारांकडून शहरातील रस्त्यावर असलेले कचऱ्याचे ढीग उचलले जात नाहीयेत. त्यामुळे नेवासा शहरातील कचरा हातगाडीवरून गोळा करून वाजत गाजत नागरिकांसह नगरसेविकेने नगरपंचायत कार्यालयामध्ये टाकण्याचे प्रयत्न करत आंदोलन करण्यात आलंय. नेवासा नगरपंचायतच्या नगरसेविका तसेच स्वच्छता आणि आरोग्य विभागाचे सदस्य सौ शालिनी सुखदान यांनी गांधीगिरी मार्गाने शहरातील कचरा उचलून नगरपंचायत कार्यालयात हातगाडीद्वारे आणला. यावेळी शहरातील नागरिक उपस्थित होते. सध्या महाराष्ट्र शासनाच्या वतीनं स्वच्छ भारत अभियान योजना राबवली जाते. तसेच हीच स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार एकोणावीस ही योजना नेवासा नगरपंचायतच्या वतीनं या योजनेचा शुभारंभ करण्यात आलाय आणि शहरातील गेल्या काही दिवसांपासून घनकचरा हा ठेकेदारांमार्फत शहरातील साफसफाई तसेच कचरा उचलून घेतला जात होता. मात्र गेल्या काही दिवसांपासून नेवासा शहरातील काही ठिकाणचा कचरा गोळा केला जात नसल्याने सदर ठेकेदारांचे बिल देऊ नये असे नगरसेवकांनी मुख्याधिकारी यांना पत्र दिले होते. तरी देखील मुख्याधिकारी यांनी ठेकेदारांचे बिल दिले आणि बिल देऊनही ठेकेदारांकडून शहरातील कचरा उचलला जात नाहीये. म्हणून त्याच्या निषेधार्थ नेवासा शहरामध्ये आणि मुख्य रस्त्यावर असलेला कचरा नेवासा काँग्रेसचे अध्यक्ष संजय सुखदान तसेच नगरसेविका सौ शालिनी संजय सुखदान यांनी कचरा गोळा करत वाजत गाजत नगरपंचायत कार्यालयात हातगाडीला दोरी बांधून नगरपंचायत कार्यालयावरती नेण्याचा प्रयत्न केला. तसेच एक डुक्कर कार्यालयात सोडण्याचा प्रयत्न केला. सौ सुखदान यांनी दिलेल्या निवेदनात म्हटलंय की नेवासा शहरात सध्या जे स्वच्छ सर्वेक्षण चालू आहे ती एकंदरीत फक्त भंपकबाजी दिसून येते. याचे कारण आपणास वेळोवेळी सूचित करूनही आपण दिलेल्या ठेकेदाराकडून त्याने दिलेल्या करारानुसार स्वच्छता केली जात नाहीये. याचे पत्र आम्ही सर्व नगरसेवकांना आपणास पत्राद्वारे कळवून आणि सदर ठेकेदाराचे बिल अदा करू नये असे लेखी दिले असतानाही ठेकेदारास आपल्या मेहरबानीने बिल अदा केले जाते. तसेच प्रभाग क्रमांक दोन मध्ये जे आपणास डम्पिंग ग्राउंड बंद करण्याचे सांगितले आहे त्यामुळे येथील भागातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले. तसेच नदीचे पाणी देखील दूषित झाले. या सर्व सूचना आपणास वेळोवेळी देऊनही आपण यावर कोणतीही उपाययोजना केली नाहीये. म्हणून नगरसेविका तसेच स्वच्छता आरोग्य सदस्य सौ शालिनी संजय सुखदान यांनी शहरातील नागरिकांसह दोन फेब्रुवारी रोजी शहरातील कचरा उचलून नगरपंचायतमध्ये घेऊन येणार असल्याचे निवेदन दिले आहे. त्यानुसार अकरा फेब्रुवारी रोजी नागरिकांसह नगरपंचायत कार्यालयात नेण्यात आला. मात्र यावेळी उपस्थित असलेले पोलीस निरीक्षक गौतम वावळे तसेच इतर पोलीस कर्मचाऱ्यांच्या मध्यस्थीने हा डुक्कर सोडण्याचा आणि कचरा टाकण्याचे आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आले. यावेळी काँग्रेस शहराध्यक्ष संजय सुखदान यांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या.
शहरामध्ये अ, जे स्वच्छ सर्वेक्षण चालू आहे ते स्वच्छ सर्वेक्षण हे एकदम बोगस सर स्वच्छ सर्वेक्षण नुसतं काम दिखाऊपणा चालू आहे, एकदम भंपकबाजी आहे. या अगोदरही आम्ही शिवसाहेबांना कल्पना दिलेल्या आहे तोंडी लेखी की आपण जे स्वच्छतेचा ठेका दिलेला आहे ते नियमानुसार ते स्वच्छता होत नाही. जे डम्पिंग ग्राउंड आहे त्याच्यामुळे आरोग्य धोक्यात आलेलं आहे, नदीचं पाणी दूषित झालेलं आहे. या वेळोवेळी लेखी तोंडी मागण्या करून त्याचं काही प्रत्युत्तर दिले नाही. ना इलाजास्तव आज आम्हाला स्वतःला नगरसेविकेसह प्रभागातील नागरिक, शहरातील नागरिकांसह नगरपंचायतवर येऊन पार डुकरासकट इथं आणून तिथं आम्हाला सोडायचा प्रयत्न के आम्ही तिथं सोडायचा प्रयत्न केलेला आहे. आज इथं शिवसुद्धा हजर नाहीत. सतराच्या सतरा नगरसेवकांनी लेखी मागणी केलेली आहे की ठेकेदाराचं काम व्यवस्थित नियमानुसार नाही तरी त्याचं बिल अदा करू नये, तरी माननीय शिवसाहेबांनी त्याचं बिल अदा केलेलं आहे. ते कोणत्या धर्तीवर केलं त्याची कारणं पण आम्हाला दिलेली नाहीत. आणि जर आता आम्ही इथं कचरा न टाकता इथून निघून जात आहोत, यापुढे जर यापुढे जर नियमाप्रमाणे जर त्याला बिल नियमाप्रमाणे ठेकेदाराने जर स्वच्छतेचं काम केलं नाही आणि आज जर शिवसाहेबांनी त्याचं बिल केलं तर शिवसाहेबांवर कारवाईची मागणी आम्ही सर्वजण करणार आहोत. आणि आज आम्ही फक्त इथे डुक्कर आणि कचरा प्रत्यक्षात आणलेला आहे. जर त्याच्यात बदल झाला नाही तर आम्ही शिवसाहेबांच्या कॅबिनला ते डुक्कर आणि कचरा टाकणार आहोत, याची प्रशासनाने दखल घेतली पाहिजे. स्वच्छ सर्वेक्षण हे एकदम भंपकगिरी आहे. मी या व्हिडिओद्वारा शासनास सांगतो की नेवासा नगरपंचायतमध्ये हा हे फक्त तात्पुरती भंपकबाजी चालू आहे. स्वच्छ सर्वेक्षण खरोखर झालेलं नाही, त्याबद्दल त्याला कोणत्याही प्रकारचा निधी देऊ नये. जर खरोखर स्वच्छ सर्वेक्षण झालं तरच आपण तो निधी उपलब्ध करून द्यावा अशी मी शासनास मागणी करतो. जय हिंद, जय भारत.
सी चोवीस ताससाठी शंकर नाबदे, नेवासा.
सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.